होय हो? एक विचारू का?
बोल की.
मी तुमच्यासाठी काय करू जेणेकरून तुम्ही माझ्याशी प्रेम करता?
तू आहे ना फक्त मेकअप करू नको बस. अगं हृदय जास्त महत्वाचं आहे ग, चेहरा नाही, मन जास्त महत्वाचं आहे येडी.
होय हो?
हा
ते पिक्चर मधले हिरोईन किती गोऱ्या दिसतात हो.
हा
पण त्या सावलीमध्ये आहेत, त्यांचं काम असतं ना, त्यामुळे त्या गोऱ्या दिसतात. पण मला आहे ना दिवसभर काम करायला लागतं, त्यामुळे मी काळी पडते. मग आहे ना तुम्ही मला असं काम सांगा, दिवसभर काम केलं तरी मी गोरी दिसली पाहिजे.
मग तू आहे ना पिठाच्या गिरणीमध्ये काम कर, म्हणजे दिवसभर गोरी दिसशील. पांढरी फेक. अगं ते तसं नाही ग, पांढरी फेक पडशील म्हणजे दिवसभर, म्हणून सांगितलं. सोना ऐक ना, काल रात्री आहे ना माझ्या स्वप्नामध्ये यमराज आला होता.
काय हो? हा काय यमराज आले होते?
हा हो ना.
हा काय म्हणले मग यमराज?
यमराज म्हणला तुमची बायको लय सुंदर आहे.
मग तुम्ही काय म्हणले त्याला?
मी म्हणलं एवढीच जर सुंदर आहे तर घेऊन जा की मग. अगं तसं नाही ग, मी म्हटलं स्वर्गात ते अप्सरांची कमी असन, त्यामुळे जा घेऊन महिनाभर.
मित्रांनो, लाटणं हे एक असं गमतीदार साधन आहे ज्याने पोळी गोल होते आणि नवरा सरळ होतो.
कशी ग
मित्रांनो, नवऱ्याचं तोंड भोपळ्यासारखं का असाना, पण बायको त्याच्यावर संशय घेणारच.
तुला शानी दिसते का वाकट्या तोंडाची? पळ.
होय हो?
हा
माझ्या केसाच्या वाढीसाठी काहीतरी उपाय सांगा की.
केसाच्या वाढीसाठी एक काम कर,
हम्म हम्म
पितळाचा तांबे घे आणि पावसाचं जे पाणी पडतं ना त्याच्या खाली ठेव, आणि ते पावसाचं पाणी तीन दिवस तसंच त्या पितळाच्या तांब्यात ठेव, आणि चौथ्या दिवशी त्याने आंघोळ कर.
हम्म हम्म बर. आंघोळ कर, मग त्याने काय होणार?
काय नाही, केस ओली होत्या.
इडी बिडी झाली काय? मी पडलो असतो ना थोबाडावर, लागलं असतं की काय बने.
भया, ह्या माणसासोबत किती रोमॅन्टिक बोला, हे असं इतक्या गत बोलत. मुर्दा कुठला.